Audio Jungle.
आणि तिथल्या जे झोपड्या उद्ध्वस्त होणार आहेत, त्या पाडण्यात येणार आहेत, त्यांचं पुनर्वसन हे अशा ठिकाणी केलं जातं की तिथले गरीब माणसं जगूच शकत नाही. कारण का तिथल्या बहुतेक महिला या धुनी भांडी करणाऱ्या, घरकाम करणाऱ्या किंवा त्यांचे घरचा जो कर्ता पुरुष आहे तो कुठेतरी हातगाडीवर काम करत असतो, जर जवळच कुठेतरी रोजंदारीवर काम करत असतो, त्यामुळे घरसंसार त्याच्यावर चालू असतो. आता ठाणे महानगरपालिकेने आज रोजी मला काल रोजी मला पत्र पाठवलं आहे की आम्ही संपूर्ण तिथे असलेल्या 3500 लोकांचं तिथेच पुनर्वसन करू, असं पत्र मला ठाणे महानगरपालिकेच्या वतीने स्वतः आयुक्तांनी मला फोन केलेला आहे. स्वतः आयुक्तांचं माझं बोलणं झालेलं आहे. मुख्यमंत्र्यांची विनंती असल्याचं त्यांचं म्हणणं आहे की हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. महत्त्वाकांक्षी प्रकल्पाच्या आड येण्याची आमची कुठलीही भावना नाही, पण तिथे जे उद्ध्वस्त होणारे घरसंसार आहेत त्यांना उद्ध्वस्त होण्यापासून मी वाचवीन, कारण का ते माझे शेवटी मतदार आहेत आणि माझं उत्तरदायित्व हे माझ्या मतदारांशी. जे कोणी करणार असेल आम्हाला मुख्यमंत्र्यांनी आश्वासित करावं की घरं तिथेच बांधली जातील. जे 3500 लोकं आहेत भोलानगर, शिवाजीनगर आणि परिसरातली जे 3500 लोकं आहेत त्यांना घरं तिथेच दिली जातील, तिथेच बांधली जातील, असं लेखी आश्वासन प्रत्येक माणसाला द्यावं. त्यानंतरच आम्ही कामाला परवानगी देऊ, अन्यथा आम्ही कुठल्याही प्रकारच्या कामाला परवानगी देणार नाही. ती वाटते की ठाणे महानगरपालिका नेहमी आश्वासन देते आणि आश्वासन पाळत नाही. इथे तसं झालं तर लोकांची घरसंसार उद्ध्वस्त होतील. आता तिथे जवळजवळ 3500 झोपड्या आहेत. मला माहीत नाही 1700 साली एकदा सर्वेक्षण केलं होतं तेव्हा किती झोपड्या होत्या, अचानक कशा काय झोपड्या वाढल्या, ह्याच्या मागेही काहीतरी स्कॅम असल्याचं माझं मत आहे. काही अधिकाऱ्यांनी स्वतःच झोपड्या बांधल्या आहेत, कारण का झोपड्यांची किंमत त्यांना मिळणार आहे पुनर्वसनामध्ये, त्यामुळे ह्याच्यातही मोठा घोटाळा आहे, त्याच्यात मला जायचं नाही. पण तिथले जे परंपरागत पूर्वीपासून राहत असलेली जी लोक आहेत त्यांची घर असं ती 1, 2 आणि 3 अशी मध्ये झोपडपट्टी, त्यामुळे तसंच त्यांचं जीवन असहाय्य आहे. आणि त्याच्यात हे काही झालं तर मात्र ते रस्त्यावरच येतील. तर मला आमचा विरोध नाही, पण आमची घरं जाणार असतील तर आम्हाला पर्याय नाही. मुख्यमंत्र्यांनी एकदा माझ्याशी याच्यावर चर्चा केली होती आणि मुख्यमंत्र्यांनीच हा प्रस्ताव पुढे पाठवला आहे की रेल्वेचीही जागा खूप आहे, शासनाचीही जागा खूप आहे, आणि मग त्यांना इथे तिथे घरं देण्यापेक्षा तिथेच जर बिल्डिंगी बांधून घरं दिली तर त्या लोकांच्या सोयी. झोपड्या तोडण्याच्या सुरुवात करण्याच्या आधी या सगळ्या ॲग्रीमेंट झाल्याशिवाय आम्ही झोपड्या तोडू देणार नाही. उमेदवारांची पळवापळवी म्हणजे पळवापळवी नाही, अख्ख्या महाराष्ट्रात उमेदवारांची पळवापळवी चालू आहे. म्हणजे आता सुधीर भगत नावाचा आमचा उमेदवार आहे, विधानसभेला मतदान आहे, लोकसभेला मतदान आहे, 3 वेळचा नगरसेवक आहे, त्याचं घर गेले 50-100 वर्ष तिथेच आहे, त्याच्या नावाने, त्याच्या वडिलांच्या नावाने तो एरिया ओळखला जातो. असं असताना त्याचं मतदार यादीतनं नावच गायब झालं.
कारण का तो उमेदवार आहे. असंच एक पुण्याला इम्रान नावाचा, पिंपरी चिंचवडला इम्रान नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्याच्या आईवडिलांचं नाव इंदापूरमध्ये सापडली. इंदापूर, दुसऱ्या वॉर्डात पण नाही, डायरेक्ट इंदापूर. मी आता ट्विट पण केलं त्याच्यावर. म्हणजे काय चालू काय आहे? ते काय, ते या सरकारचं धोरण आहे, गुजरात बढाव. गुजरातवरती आहे ना, माझा महाराष्ट्र गेला. 4-4 आठवड्याचं अधिवेशन घेण्याचा निर्णय आहे तो खरा. बस 8 दिवसासाठी नागपूरला पर्यटन केल्यासारखं जायचं आणि परत यायचं, अधिवेशनाला काय अर्थच नाही. नगरपालिकेकडे कचरा उचलायला यंत्रणा नाही, कचरा टाकायला यंत्रणा नाही, तर प्रदूषण कुठनं रोखणार?
कुंभमेळ्याचा प्रश्न. ठाकरे बंधू जे आहेत आपण एकत्र येणारे जी चर्चा चालू होती, मात्र आज पुन्हा एकदा आपण पाहायला गेलं तर राज ठाकरे संजय राऊत यांच्या भेटीला गेलेले आहेत.
असं आहे, हा काही प्रश्न आहे का? चला दुसरा प्रश्न.
सर, कुंभमेळ्यासाठी ज्या पद्धतीने तिथल्या महाराष्ट्रातल्या लोकांना काम मिळत नाही, परंतु गुजरातल्या काही ठेकेदारांना जे आहे ते कुंभमेळ्याची ठेके जे आहेत ते देण्यात आलेली आहेत.
ते काय, ते या सरकारचं धोरण आहे, गुजरात बढाव. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, गुजरातवरती आहे ना, माझा महाराष्ट्र गेला.
कुंभमेळ्यासाठी 1800 पेडची कत्तल देखील करण्यात येत आहे. अनेक लोक त्या ठिकाणी आवाज.
म्हणजे ज्या तपोवनाचं नाव हे प्रभू श्री रामाशी जोडलं गेलं आहे, त्या तपोवनामधली झाडं कापणं हे नैतिकदृष्ट्या धार्मिकदृष्ट्या योग्य आहे का, हा सरकारला प्रश्न आहे. 1800 झाडं कापायची काय पद्धत आहे का? त्या आरे कॉलनीमध्ये अशीच रातोरात झाडं गायब केली होती, आत्ताही तीच परिस्थिती आहे. तपोवनातली झाडं देखील अशीच रातोरात गायब केली जातील.
सर, ज्योतिबा फुले यांच्यावरती एक डॉक्युमेंटरी तयार होत होती आणि त्या डॉक्युमेंटरीची एक महत्त्वपूर्ण फाईल जी आहे ती मंत्रालयातून चक्क गायब झालेली आहे.
चला, नाही,
सर, अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी यासाठी शासनाने कोणताही प्रस्ताव जो आहे तो केंद्राकडे पाठवलेला नाहीये, अशी माहिती कृषी मंत्र्यांनी लोकसभेत दिलेली आहे.
असं आहे की किती संवेदनाहीन झालं आहे हे सरकार, याच्यापेक्षा मोठा पुरावाच असू शकत नाही. कारण काय, असा पाऊस आणि असा पूर हा महाराष्ट्राने ह्यापूर्वी कधी बघितला नव्हता. असं सगळं झालं, सगळा अख्खा महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला. आणि जर त्याचा कुठलाही प्रस्ताव गेला नसेल केंद्राकडे तर महाराष्ट्र सरकारने माफी मागावी अशी परिस्थिती आहे आणि शेतकऱ्यांनीही विचार करावा.
AM news आजचा महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ आजचा.